कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानापोटी जे दोन हजार तेवीससाठी जाहीर केलं होतं, हे अनुदान मिळण्यासाठी सरकारनं वारंवार तारखा दिल्या. तारीख पे तारीख सरकारकडून देत होती, त्यामुळे अनुदान कधी मिळेल हे सांगता येत नाही. मात्र कृषी पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी हे अनुदान सोमवारी म्हणजेच उद्या मिळणार असल्याचे जाहीर केलेलं आहे. त्यासाठी लागणारी जी आवश्यक तरतूद आहे ती तरतूदसुद्धा त्यांनी केल्याचं यावेळी सांगितलं. नेमकं पाहूया ajitpawar काय म्हणाले.
मला जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगायची आहे की खरीप दोन हजार तेवीस मध्ये आम्ही कापूस आणि सोयाबीन उत्पादकाला अर्थसहाय्य योजना जाहीर केली. प्रति हेक्टरी पाच हजार रुपये आणि प्रति लाभार्थी दोन हेक्टर पर्यंत मर्यादा. आतापर्यंत खाते संख्या शहाण्णव लाख आहे. आमच्याकडे सगळ्या कागदपत्रांची पूर्तता होऊन आधार लिंकशी प्राप्त झालेले शेतकरी अडुसष्ट लाख आहे.
थोडासा आहे
आज तुम्ही देशाच्या आर्थिक राजधानी आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये आलेला आहात. इथली गैरसोयीच्या बद्दल क्षमा मागितलेली आहे धनंजयनी. पुढच्या वेळेस असं काही होऊन द्यायचं नाही अशा प्रकारचा निर्णय आमच्या कृषी विभागाने घेतलेला आहे. त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका.
इथं फोटो जागा जागा सोड ना तिथं फोटो.
पण अडुसष्ट लाख शेतकऱ्यांच्याशी लिंक झालेल्यापैकी साधारण आपण पासष्ट लाख शेतकऱ्यांना उद्या तुमच्या अकाउंटला डीबीटीला अडीच हजार कोटी रुपयाचं वाटप झालेलं असेल, हे देखील मी आजच्या निमित्तानं जाहीर करतो.
हा, ती वरच्या कडीचा वरचाच फक्त खालचं काढलं
हा पहिला टप्पा आहे. राहिलेला टप्पा देखील जशी जशी तुमची कागदपत्रांची पूर्तता होईल तसं तसं त्यांना पण त्या हिशोबाने त्यांचे पण पै रकमा ह्या डीबीटीवर त्यांच्या अकाउंटला दिले जातील. त्याच्यात कुठल्याही प्रकारची दिरंगाई ही होऊन दिली जाणार नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, कृषी मंत्री या नात्याने धनंजयचं बारकाईनं लक्ष असतं.
सब लावून, हा सब लाईन लाव ना. एक लाईन मध्ये एका वेळेस कर ना.
यंदाच्या वर्षी पाऊस काळ झाल्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी पिकं अडचणीत आली, तिथं बऱ्याचशा ठिकाणी जमिनी वाहून गेल्या, नदीला मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळं खरवडून गेल्या, काही काही ठिकाणी पिकं जास्त पाण्यामुळं कुजून त्याची रोपं गेली आणि पिकं पिवळी पडून ती खराब झाली. ह्या सगळ्याच्या बद्दलचा पंचनामा घेऊन N D R F S D R F चे नॉर्म्स जरी काही असले तरी त्याच्यात शेतकऱ्याला मदत चांगल्या पद्धतीनं झाली पाहिजे अशा प्रकारचा निर्णय हा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे. आणि तेही पंचनामे करून त्याही माझ्या बळीराजाला कशी मदत करता येईल अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. आपण काळजी करू नका.
तसंच ऊसाच्या बद्दल चार पाच वर्ष एफ आर पी वाढवली, परंतु एम एस पी नाही वाढवली. ती पण गोष्ट सहकार मंत्री यांना त्यांनी आम्ही अमित भाईंच्या कानावर घातली. त्यांनी परवाच मला सांगितलं संभाजीनगरला, म्हणाले की एक दहा ते पंधरा दिवसात मी तुमच्या शेतकऱ्यांच्या करता त्यांना ऊसाचा दर जास्त मिळावा म्हणून एम एस पी देखील वाढवून देतो. तोही निर्णय लवकरच आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. अशा पद्धतीनं जिथं जिथं माझ्या शेतकऱ्यांना मदत पाहिजे त्या त्या ठिकाणी जे राज्य सरकारच्या हातात असेल तिथं राज्य सरकार मदत करेल, जे केंद्राच्या हातात असेल तिथं राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मी आणि स्वतः आपला dhananjaymundeजी आम्ही सगळेजण मिळून त्या बाबतीमध्ये तिथं पाठपुरावा करू. त्याबद्दल आपण तीळमात्र शंका मनामध्ये बाळगू नका.